गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोठे प्रस्थ समजले जाणारे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांचे सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात अस्तित्व दिसून येतं ते केवळ मोहोळ तालुक्यातील सिकंदर टाकळी भीमा सहकारी साखर कारखान्याची सूत्रे त्यांच्या कुटुंबाच्या हाती असल्यानं. या कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय भीमराव दादा महाडिक यांनी कोल्हापूर जिल्ह्यातून येऊन या मोहोळ पंढरपूर तालुक्याच्या सीमेवर सहकारी साखर कारखाना उभारला. सुरुवातीच्या काळात तो चांगला चाललाही, पण पुढे कारखाना अडचणीत आला आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकाच्या अखेरीस राज्य शासनानं या कारखान्यावर प्रशासक नेमला. पुढे एकोणीसशे त्र्याण्णव पासून या कारखान्यावर सभासद नियुक्त संचालक मंडळ आलं आणि पुढील जवळपास दोन दशकं कारखाना प्रगतीपथावर वाटचाल करू लागला. सहकारातील डॉक्टर ही पदवी स्वर्गीय कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक यांना बहाल होण्यामागे भीमा सहकारी साखर कारखान्याचे भोग संपून पुन्हा वैभवाचे दिवस आले. मात्र दोन हजार अकरा मध्ये झालेल्या भीमा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत या कारखान्यात सत्तांतर झालं. यात खरे तर सर्वात प्रभावी भूमिका बजावली ते स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी. पुढे काही वर्ष भीमा कारखाना चांगला चालला, पण मागील काही गळीत हंगामात हा कारखाना पुन्हा आजारी रुग्णासारखा रडत खडत वाटचाल करू लागला. मधल्या काळात अनेक घटना घडल्या. दोन हजार बावीस मध्ये झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत कारखाना पुन्हा ताब्यात घेण्यासाठी माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक एकत्र आले. अनेक माजी संचालकांचे पाठबळ त्यांना मिळालं. मात्र विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, माजी चेअरमन भगीरथ भालके, सहकारी शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे हे महाडिक यांच्या व्यासपीठावर दिसून लागले. तर दुसरीकडे मोहोळ तालुक्यात राजन पाटील विरोधक देखील महाडिक यांच्या सोबत राहिले आणि राजकीय शह कटशहाच्या राजकारणात भीमा सहकारी साखर कारखान्यात सत्तांतराचे स्वप्न धुळीस मिळालं. मात्र याचवेळी निवडणुकीपूर्वीही आणि आता निवडणुकीनंतर भीमा सहकारी साखर कारखान्यातील कामगारांचे अनेक महिने थकलेले पगार, निवृत्त कामगारांची देणी आणि कारखान्याचे नाममात्र ऊस गाळप आणि अशातही थकणारी ऊस बिले हा सिलसिला काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. निवडणुकीपूर्वी कारखाना मल्टीस्टेट करणार नाही अशी वल्गना करणारे महाडिक जागरूक सभासद न्यायालयीन लढा लढत असताना मौन बाळगून आहेत. तर भीमाचे कामगार आणि सभासद यांच्या वेदना डोळ्याने दिसूनही मौन बाळगणारे विठ्ठल परिवारातील सगळ्या गटाचे नेते चुप्पी साधून आहेत. एकीकडे जागरूक सभासद भीमा कारखाना मल्टीस्टेट करण्याविरोधात कायदेशीर लढाई लढत असताना दुसरीकडे या कारखान्यात वर्षानुवर्षे घाम गाळणारे कामगार, निवृत्त कामगार यांच्या हक्काच्या मागण्यांसाठी थकीत येण्यासाठी पुन्हा आंदोलन करताना दिसून आले आहेत. शुक्रवार दिनांक बारा रोजी देशाच्या राजकारणात कोल्हापूर जिल्ह्यातील भाजपचे छत्तीस महिन्यांचे थकीत पगार, सन दोन हजार अठरा पासून ग्रॅच्युइटी व इतर हक्काच्या येण्यासाठी भीमा कारखान्याच्या मेन गेटवर गेट बंद आंदोलन केलं. या कामगारांनी केलेले हे आंदोलन लक्षात घेत व भीमा साखर कारखान्याची एकंदर वाटचाल पाहता आता तरी हे कामगार व सभासद हे सभासद शेतकऱ्यांच्या कुटुंबातीलच आहेत हे लक्षात घेत पंढरपूरच्या विठ्ठल परिवारातील परिचारक यांच्या नेतृत्वाखालील पांडुरंग परिवारातील व लोकनेते परिवारातील नेते एकत्र येत या सभासद कामगारांचे दुःख जाणून घेऊन पुढे येत आक्रमक भूमिका घेणार की भीमा साखर कारखान्याच्या निवडणुकीत फक्त कारखाना निवडणुकीपुरते भाषणे ठोकण्यासाठी सभेच्या व्यासपीठावर अवतीर्ण होणार हेच आता पाहावं लागेल.